नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडीही फार वाढलेली आहे. अशा वेळेस गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं आणि त्यात गरमागरम गुळाचे पदार्थ मिळाले तर मस्त खायला मजाच येते. तेव्हा आज मी गुळाचा शिरा कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. अगदी लुसलुशीत, मऊ आणि पौष्टिक असा गुळाचा शिरा करण्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेले आहेत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम गुळाचा शिरा करण्यासाठी साहित्य बघूया. तर इथं मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं किंवा भांड्याचं माप सेट करून घ्यायचं आहे. रवा इथं मी बारीक घेतलेला आहे, जाड रवा आपल्याला घ्यायचा नाही आहे. त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. नंतर इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. नंतर इथं 5 ते 6 काजू आणि बदाम घेतलेले आहे आणि थोड्याशा पिवळ्या मनुका घेतलेल्या आहे. तर आता आपण अगोदर शिऱ्यासाठी गुळाचं पाणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक पातेलं गॅसवर गरम करायला घेतलेलं आहे आणि त्यात त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. इथं हेच योग्य प्रमाण पाण्याचं आपल्याला घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. आता त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला होता, तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे आपल्याला त्याचा करायचा नाही आहे. गूळ विरघळतो तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि व्यवस्थित गूळ विरघळून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं साधारण आपल्याला हे गूळ विरघळायला लागतात. तर इथं बघू शकता संपूर्ण गूळ असा विरघळून गेलेला आहे आणि यामध्ये काही खडे आणि कचरा आहे तो मी गाळून घेणार आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि हे पाणी बाजूला ठेवून घेणार आहे. आता आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यात आता तूप टाकून घेणार आहे. इथं मी पूर्ण तूप टाकलेलं नाही आहे, तर 1 ते 1.5 चमचा तूप राहू दिलेलं आहे. तुम्ही तुपाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण एवढ्या तुपात मस्त असा रवा भाजला जातो. रवा भाजताना एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे की गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही भाजताना. तर मंद आचेवरच 5 ते 7 मिनटं मस्त खमंग सुगंध येईपर्यंत याला भाजायचं आहे आणि भाजताना असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित एकसारखा भाजला जातो आणि मग खाण्यासही मस्त रुचकर लागतो आणि तो खाली कढईला करपतही नाही. म्हणून सतत असं हलवत त्याला व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे.
तरच आपला शिरा हा व्यवस्थित येतो. तर ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर आता बघू शकता भाजताना हा असा हलका जातो, समजायचं की आपला हा रवा भाजला गेलेला आहे व्यवस्थित आणि त्याचा रंगही चेंज झालेला आहे, थोडासा पिवळसर रंग याला येतो. आता 5 ते 7 मिनिटांनंतर बघा हा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यामध्ये आता मी जे काजू बदाम घेतलेले होते ते बारीक करून घेतलेले आहे. नंतर मनुकेही यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि तेही व्यवस्थित ह्या रव्यामध्ये भाजून घ्यायचे आहे अगोदर, म्हणजे रव्यामध्ये तेही व्यवस्थित भाजले जातात. आता 1 ते 2 मिनटं हे असंच भाजून घ्यायचं आहे. नंतर आता त्यामध्ये गुळाचं पाणी केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. मी हे पाणी अगोदरच गाळून घेतलेलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे आणि गुळाचं पाणी टाकल्यानंतर असं सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलतो. तर इथं बघू शकता रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. तर अजून मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे. जसं जसं वाटलं तसं टाकत जायचं, पण पूर्ण 3 वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे तेवढं आपल्याला यामध्ये बरोबर लागतं, प्रमाण हे व्यवस्थित आहे. तर आता बघू शकता परत इथं सगळं पाणी शोषलं गेलेलं आहे. तर आता राहिलेलं सुद्धा पाणी मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. पाणी पूर्ण टाकून झाल्यानंतर परत त्याला मी एक वेळा असंच व्यवस्थित ढवळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. असंच मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करत राहायचं याला, म्हणजे हा मस्त असा मऊसूत आपला शिरा तयार होतो. आता बघा हा पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर मी आता झाकण ठेवून घेणार आहे आणि 1 ते 2 मिनटं याला असंच शिजू द्यायचं आहे, म्हणजे शिरा आपला व्यवस्थित असा मऊसूत तयार होतो. तर इथं बघू शकता एक वाफ काढल्यानंतर एकदम मऊ असा आपला शिरा तयार झालेला आहे. एक वेळा परत मी याला व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. तर शिरा करताना आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. तर इथं मी राहिलेलं तूप आहे ते टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे शिरा हा मस्त लुसलुशीत आणि छान दिसतो आणि मऊसूत असा लागतो. खाण्यासाठी एकदम रुचकर असा आपला शिरा हा तयार झालेला आहे. तर बघू शकता आपला शिरा एकदम छान दिसतोय. हे बघा किती छान मऊसूत असा दिसतोय. आता मी याला एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तर तुम्हीही थंडीच्या दिवसांमध्ये असा गरमागरम नाश्त्यासाठी असा गुळाचा रव्याचा शिरा करून बघा, खूप छान लागतो आणि सगळ्यांनाच आवडेल. मी सांगितलेल्या पद्धतीने आणि टिप्स वापरून जर तुम्ही हा शिरा केला तर तुमचा शिराही असाच मऊ लुसलुशीत आणि टेस्टी होईल.
आता मी वरतून काजू आणि मनुके टाकून घेणार आहेत. म्हणजे लहान मुलांना काजू वगैरे ड्रायफ्रूट्स वगैरे खूप आवडतात आणि ते आवडीने हा शिरा खातात मग. आणि गुळाचा म्हटला तर हा हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पौष्टिक असा शिरा असतो. तर तुम्हीही एक वेळा माझ्या पद्धतीने ट्राय नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.